मुंबई पुणे महानगरावरून दिसणारे लोहगड आणि विसापूर हे किल्ले आपल्या सर्वांनाच माहीत आहे. याच किल्ल्यांच्या मागील बाजूस मावळ प्रांतात असणारा किल्ला म्हणजे तिकोना. बोरघाट चढून गेल्यावर माथ्यावर कार्ले, भाजे, बोरसे, भंडारा आणि शेरालवाडी हे लेणी आहेत. या लेण्यांच्या सुरक्षिततेसाठी काही किल्ले बांधले, त्या म्हणजेच विसापूर, लोहगड, तुंगा आणि तिकोना. हे सर्व किल्ले आठशे ते हजार या काळात बांधलेले असावे. तर चला मित्रांनो, आज आपण पाहूयात किल्ले तिकोना आणि तिकोना किल्ल्याचा हा प्रवास.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, आता तिकोना पेठ या गावात आहे मी आणि हा पार्किंग एरिया आहे या गावाचा. तिकडे एक शॉप आहे आणि आजूबाजूला अजून दुकाने आहेत तिकडे खूप सारे, म्हणजे दुकानांची अवेलेबिलिटी आहे इथे. आणि समोर आपल्याला किल्ला दिसतोय. ट्रेक छोटाच आहे हा. आता सुरुवात करूयात. ऑलमोस्ट आता वाजलेत साडे दहा सकाळचे. बघूयात वरती जायला किती टाइम लागतोय, काय असा अनुभव येतोय. इथे येताना राईडचा जो अनुभव होता तो खूप छान होता ॲक्च्युली. खूप मजा आली राईड करताना. येतानाचे एवढे सारे व्ह्यूज, एकदम मस्त मस्त व्ह्यूज होते ना, जे आम्ही एन्जॉय करत करत आलो. आणि पूर्ण राईड करत करत बसत येऊन सुद्धा आपला एक मित्र असा थकलाय ना, जो आता बसलाय. ट्रेक अजून सुरुवात ट्रेकला सुरुवात देखील नाही केली तरी पण बसलाय तो थकून.
अरे
सो जाऊयात इथून आता, बघूयात ट्रेक कसा होतोय. ट्रेक तसा छोटा आहे, ऑलमोस्ट मला वाटतं आता साडेदहा वाजले तर एक सव्वा अकरा पर्यंत आपण वरती पोहोचलो पाहिजेत पूर्ण टॉपला. आणि आज रामनवमी आहे, त्या कारणाने वरती काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. तसं मला बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस ऐकायला येतं, तिकडे गाण्यांचा आवाज येतोय वरनं किल्ल्यावरून. आणि ते दुकानवाले दादा पण बोलले की वरती प्रोग्राम आहे, तर बघूयात, जाऊयात. साडेदहा वाजल्यामुळे थोडंसं उन्हाचे चटके अनुभव होतील, अनुभवायला भेटतील. आता बघूयात कसं होतंय. आणि आज माझ्यासोबत जसं पहिल्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं, किरण, किरणच्या मागे रोशन आणि प्रणय आणि पिंटा आहे, ते दोघं मागे आहेत आमच्या जरा येत आहेत. त्या पार्किंगपासूनच डायरेक्ट मधून आम्ही घुसलो. ते दादा बोलले की इथून जरा शॉर्टकट आहे हा, आणि येताना त्या रूटने म्हणजे दुसऱ्या रूटने उतरायला सांगितलं त्यांनी. तर बघूयात की दोन्ही पण रस्ते आपल्याला होतील, म्हणजे हा रूटने पण जाऊन तिकडून पण तसं यायला भेटेल आपल्याला. तर अनुभव बघता येईल ना कसा होईल, दोन्ही याचा एक्सपिरियन्स छान असेल, छान असावा. आणि जसं मी बोललो स्टार्टिंगला बाईक राईड, मित्रांनो इथे येताना स्वतःचेच व्हेकल घेऊन या, because खूप चांगला एक्सपिरियन्स येतो इकडे येताना. मध्ये मध्ये पावना लेक वगैरे एन्जॉय करत करत आलो आम्ही लोक खूप. काय वाटलं किरण, कसं वाटतं तुला राईडचा एक्सपिरियन्स?
खूप छान एक्सपिरियन्स होता. मुंबईपासून ऑलमोस्ट शंभर किलोमीटर आहे, पण रोड्स इतके छान आहेत आणि खूप आम्हाला छान वाटलं बाईक राईड करायला. तर तुम्हाला पॉसिबल असेल तर बाईकवरच या तुम्ही.
खूप मजा, खूप एन्जॉय केलं मित्रांनो. म्हणून आम्हाला खूप टाईम लागला, एन्जॉय करत करत येत होतो म्हणून. थोडंसंच वरती आलो आणि आता कातल पायऱ्या लागल्यात, अशा डोंगरामध्ये कातल पायऱ्या लागल्यात, मस्त एकदम छान वाटतंय. स्टार्टिंगला एकदम भुसभुशीत जमीन होती, नंतर असं थोडंसं कातल पायऱ्या लागल्यात आणि आता पुढेच आपल्याला दरवाजा दिसतोय, बुरुज आहेत वरच्या साईडला तिकडे समोर. जास्त ट्रेक नाही आहे, हा छोटा ट्रेक आहे. आता बघूयात आतमध्ये मस्त जाऊयात आणि वरती काय काय आहे सर्व एक्सप्लोअर करूयात मित्रांनो, जात राहूयात. आणि आपले दोन मित्र जसं मी बोललो दोघं जण मागे आहेत, प्रणय आणि इथे बघा पिंट्या भटक्या शुभम.
एकटाच आहे.
मित्रांनो त्याला पण सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या त्याला, चांगला ब्लॉगर आहे आपला. इथून आलो आपण. स्टार्टिंगला आपल्याला एकदम भुसभुशीत जमीन लागलेली, म्हणजे असं पायवाट लागलेली, नंतर कातलात कोरलेले पायवाट लागले आणि इथून आल्यावरती हा पहिला दरवाजा लागला आहे आणि इथून आता समोर थेट वरती आणि इथूनच असं मध्ये बघा तिकडे बालेकिल्ला दिसतोय वरती आपल्याला टॉपला. सो जाऊयात आतमध्ये बघूयात.
दरवाजातून आत गेल्यावरती किल्ल्याच्या डावी साईडला एक गुफा पाहायला भेटली, ज्याच्यात काही पाणी साठले होते आणि त्या गुफेला खांब देखील होते.
एक ब्रेक घेतलाय मस्त मध्ये, आता संत्रा ब्रेक, थोडंसं संत्रा खाऊयात, एनर्जी बनवूयात आणि जाऊयात.
माझी इच्छा नाही होती संत्रा खायची, पण आता एवढे पैसे देऊन आणले तर
हां, प्रणय संत्रावाला आहे आपला.
कसं रे आता वाढले का भाव?
खूप भारी वाटते भाई. दादाला नाही. सबस्क्राईब करा.
मग छान.
मस्त एकदम छोटासा एक ब्रेक घेतलेला, संत्रा आणि द्राक्ष खाल्ले थोडेसे, मस्त वाटलं. प्रणयने घेऊन आलेला आपला मित्र प्रणय. आणि आता पुन्हा ट्रेकला सुरुवात केली आपण. मस्त एकदम.
थोडे पुढे गेलो आणि एक गुफा लागली. गुफेच्या बाजूलाच पाण्याचं टाके देखील होतं आणि त्या टाक्याच्या बाजूनी थेट बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता होता. सो गुफा आणि पाण्याचं टाका पाहून आम्ही बालेकिल्ल्याच्या दिशेने निघालो.
मस्त थोडंसं वरती आलो. ॲक्च्युली तिकडं खालच्या साईडला अजून एक्सप्लोर करायला होतं, पण तिकडे एक कार्यक्रम चालू होता म्हणून आम्ही पहिला बालेकिल्ल्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आहे. थोडंसं वरती आलो आणि इथं चुन्याचा खाना लागला आहे. जसं त्या टायमाला किल्ले बांधताना जे मिश्रण करून यूज करायचे त्याला चुन्याच्या खाण्यामध्ये हे करायचे, जसं चुना वगैरे गूळ मिक्स करून अजून काय काय मिक्स करून हे करायचे गड बांधताना. असं खाली या शिड्या करत करत आलो आणि हा दरवाजा लागला आता. ह्या दरवाजातून आता वरती जायचं आहे आपल्याला. वरती बघा आतमध्ये काय काय आहे.
दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे एक पाण्याचा टाका आहे आणि काही गुफा देखील बघायला भेटतात. तर डावीकडे तटबंदीचा बुरुज दिसतो आणि सरळ वर जायचं आहे शिड्यांनी आणि वरती आपल्याला तटबंदी बघा पाहायला भेटते. सरळ थोडं वर गेल्यावर एक वाट उजवीकडे उतरते आणि इकडे पाण्याच्या काही टाक्या आढळतात आणि इथे रात्रीचा स्टे देखील करू शकतो, अशी चांगली अशी मोकळी जागा देखील आहे. पाण्याच्या टाक्यापासून माघार घेतली आणि सरळ वाटेला लागलो. काही अंतरावरती मला काही तुटलेल्या पायऱ्या लागल्या. या पायऱ्या मला थेट बालेकिल्ल्याच्या दिशेने घेऊन जाऊ लागल्या आणि थोडं पुढे गेल्यावरती मला एक महादेवाचे सुंदर असे मंदिर पाहायला भेटले. मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. ती नंदीची मूर्ती तुटक्या अवस्थेत आहे. मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि पुढे गुफा एक्सप्लोर करायला निघालो. महादेवाचे दर्शन घेतले आणि गुफा पाहायला निघालो. गुफा बघायला तर खूप सुंदर वाटत होत्या आणि त्या जमिनीखाली म्हणजे महादेवाच्या मंदिराच्या खाली होत्या. एक गुफा छोटी होती तर दुसरी गुफा थोडी मोठी होती आणि दुसऱ्या गुफेमध्ये काही सपोर्टला असे खांब पाहायला भेटले. या गुफेमध्ये पावसाळ्यात स्टे करू नाही शकत, पण उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये स्टे करण्यासारखे आहेत.
मित्रांनो, मस्त ही गुफा आहे तिकोना किल्ल्यावरती. ही शंकराच्या मंदिराच्या खालची गुफा आहे, एकदम मस्त मध्ये. आणि इथून पण एक असं होल दिसतंय. हे मला वाटतं पिंड असेल याच्यावरती, इथे इथे पिंड असेल वरती. सो जाऊयात आता पुढे, बघूयात अजून काय काय आहे मस्त.
मंदिराच्या मागच्या दिशेने निघालो आणि एक मोठा पाण्याचा थंबक पाहायला भेटला. पाण्याच्या या थंबकला वळसा घालून पुढे मी आपल्या भगव्याजवळ म्हणजेच ध्वजाजवळ पोहोचलो आणि तिथे पुढे मला एक तटबंदी देखील पाहायला भेटली आणि इथून एवढा सुंदर असा नजारा पाहायला भेटला ना, खरंच. मस्त महादेवाच्या मंदिरापासून पुढे आलो. इथे एक पाण्याची टाकी आहे, इथे एक बुरुज आहे ना, इथे एक झेंडा आहे मस्त मध्ये. आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा, एकदम कडक व्ह्यू वाटतो एकदम मस्त. आणि हा पावना लेक मित्रांनो, पूर्ण पावना लेकचा हा आहे व्ह्यू समोरचा. मंदिराच्या मागच्या साईडलाच वरती हे काही वाड्यांचे अवशेष आहेत असे इथे समोर. आपला मित्र किरण आणि प्रणय यांनी आपल्याला एनर्जीसाठी काही ड्रायफ्रुट्स आणि संत्रे आणले होते. ते खाऊन आम्ही किल्ला उतरायला सुरुवात केली आणि पुढे जे आपले काही स्पॉट राहिले होते ते एक्सप्लोर करायला निघालो. बालेकिल्ल्यावरून समोरच उभा असणारा तुंग, लोहगड, विसापूर आणि फांगणे धरण पाहायला भेटतो. गावातील लोकांनी आज किल्ल्यावर रामनवमी देखील साजरी केली. थोडं पुढे आलो आणि भली मोठी मारुतीरायांची मूर्ती दगडात कोरलेली पाहायला भेटली. ती पाहून आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली. पूर्ण सीड्यांचं काम चालू आहे इकडे, असं नवीन बांधकाम करतायत हे पूर्णपणे. बुरुजांना पण त्यांनी जरासं असं चुना आणि हे सिमेंट वगैरे असं लावलंय, मस्त वाटतंय, भारी. आता इकडून सेम आता खाली उतरत जायचं आपण. हा दुसऱ्या रोडने आपण आता चाललोय, दुसऱ्या रूटने चाललोय आपण. जेव्हा चढलेलो तिथून खाली असं त्या साईडने आलेलो वरती, आणि आता आपण मेन जो सर्वजण यूज करतात ह्या रूटने खाली जातोय आपण बघत बघत. छान एक्सपिरियन्स आहे, मस्त वाटलं एकदम. आज रामनवमी रामनवमी होती, त्यासाठी इथेच वरती प्रोग्राम होता किल्ल्यावरती आणि जेवण प्रसाद वगैरे पण होते, तर आम्ही तिकडेच जेवलो मस्त मध्ये एकदम पोट भरून. सर्व त्यांनी सोय केलेली, पाण्याची वगैरे, पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे सर्व केलेली, छान एकदम उत्तम प्रोग्राम झालेला आणि छान वाटलं. ऑलमोस्ट आता खाली उतरत चाललोय आपण. आता इथून खाली उतरून आपल्याला कायाकिंग करायला जायचं आहे. तर मी माझा हा किल्ले तिकोनाचा ब्लॉग खाली जाऊन एंड करतो मित्रांनो. असं आहे, थोडं सावली आहे मध्ये मध्ये झाडांची.
तर मित्रांनो मस्त एकदम पूर्ण खाली उतरलो आता. खूप छान एक्सपिरियन्स होता. वरती जाताना आम्ही लोक त्या रूटने गेलेलो आणि येताना असं पूर्ण किल्ला पूर्ण फिरून खाली असं उतरून दुसऱ्या रूटने खाली आलो आहेत. म्हणजे दोन्ही रूट आम्ही लोकांनी प्रॉपरली बघितले आणि खूप एन्जॉय केला. I hope की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि खूप सारे असेच ॲडव्हेंचरस करत राहायचे आहेत आपल्याला, नवीन नवीन ब्लॉग्स बघत राहायचे, त्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. तुम्हाला कसा हा ब्लॉग वाटला, हा एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हाला, तो कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या मित्रांना विचारूया, जसा किरण आहे त्याला कसं वाटलं आज येऊन इकडे ट्रेकला.
ऊ- ऊन खूप आहे पण ट्रेक खूप छान आहे. मोस्टली बिगिनर लोकांसाठी खूप छान आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ट्रेक करत असाल तर तुमच्यासाठी ही बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. या आणि एक्सप्लोअर करा, खूप छान एक्सपिरियन्स आहे.
Thank you किरण. मित्रांनो एकदा नक्की भेटता किल्ले तिकोनाला, मस्त एक्सपिरियन्स होता आमचा. तर पुन्हा लवकर भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि खूप सारा प्रवास करा, प्रवास करतच राहायला पाहिजे. तर भेटूयात लवकर, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय शिवराय मित्रांनो.